शिक्षकाकडून विद्यार्थ्यावर लैंगिक अत्याचार, ॲट्रॉसिटी व पोस्को कायद्यान्वये गुन्हा. कारंजा गुरु शिष्याच्या विश्वासू नात्याला काळीमा फासणारी घटना नोव्हेंबर 22 रोजी येथे घडली. या घटनेत खाजगी शिकवणी घेणाऱ्या एका शिक्षकाने 11 वर्षीय पुरुष विद्यार्थ्यावर लैंगिक अत्याचार केला. या प्रकरणी संबंधित शिक्षकाविरुद्ध ॲट्रॉसिटी व पोस्को कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कारंजा शहर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार, पीडित अल्पवयीन विद्यार्थी मुलगा हा स्थानिक भारतीपुरा येथील ब्रिकियन ट्युटोरियल ट्युशन क्लासमध्ये शिकवणी वर्गाला जातो. नोव्हेंबर 18 रोजी तो दुपारी 3 ते 3:30 वाजताच्या सुमारास शिकवणी वर्गाला हजर असताना आरोपी शिक्षकाने त्याला मजल्यावर नेऊन "तू खूप सुंदर दिसतो, तू खूप गोड आहे" असे बोलून जवळ घेतले व त्याची वरच्या छेडखानी केली. या प्रकारामुळे पीडित मुलगा प्रचंड घाबरला आणि त्याने वरील घटना घरी जाऊन आईला सांगितले. त्यानंतर पीडित मुलाच्या आई वडिलांनी कारंजा शहर पोलीस स्टेशनमध्ये येऊन फिर्याद दाखल केली. त्यानुसार पोलिसांनी आरोपी प्रवीण रामेश्वर व्यवहारे, वय 40 वर्ष, राहणार भारतीपुरा, कारंजा याच्याविरुद्ध पोस्को, ॲट्रॉसिटी व विनयभंगाचा गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी पोलिसांनी संबंधित आरोपी शिक्षकाला अटक केल्याची माहिती समोर आली आहे. घटनेचा अधिक तपास उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप पाडवी करीत आहे. प्राप्त मिळालेल्या माहितीनुसार Karanja Asmita News अपडेट करिता महेंद्र गुप्ता.